रामकृष्ण हरे, शुभ दुपार. तर कशी यूट्यूब फॅमिली मस्तच असणार, मी पण मस्तच आहे बरं का. तर पंढरपूरला गेली होती मी, 8 दिवस, 8-9 दिवस गेली होती बरं का. तर काही व्हिडिओज टाकणं झाले नाही, तिकडचेच व्हिडिओ टाकले हरिपाठाचे, पूजेचे. तर आम्ही तिथं तुलसी महापौरांचं पूजा होती, म्हणजे तुलसीची पूजा केली तसं शॉर्टमध्ये. तर 7 दिवस पूजा केली, नंतर 8व्या दिवशी होम केला, होम बीम असं पूजा केली मस्त तिथं. ते महाराजांनी नेलं होतं आम्हाला, ते आळंदीचे महाराज आहे, तर त्यांनी सप्ताह ठेवला होता तिथं 7 दिवसाचा. मग मस्त तिथं पूजा ठेवली होती, तुळशी महापूजा ठेवली होती. तर 8 दिवस तिथं राहिलो मस्त. सकाळी सकाळी चंद्रभागेमध्ये आंघोळ करायचं, इतकं निर्मळ पाणी चंद्रभागेचं, काचावाणी निसतं. तर इतकं भारी वाटायचं ना. 8 दिवस होतो आम्ही तिथं बरं का, खूप छान वाटायचं. असं वाटायचं नव्हतं काही त्रास नाही झाला कोणाला, कुठं काही नाही झालं. मस्त तिथं 7 दिवसाचा कार्यक्रम ठेवला होता महाराजांनी, एकदम सोय पण एकदम भारी ठेवली होती, सगळ्यांची ठेप होती व्यवस्थित. महाराज पण सगळ्यांची काळजी घ्यायचे. तर मस्त असं खूप छान वाटलं. आपण घरी एवढं करू शकत नाही, घरी काय संसारामध्ये अर्ध लक्ष संसारात, अर्ध लक्ष देवाकडं. तर आपण तिथं एकदम म्हणजे पूर्ण लक्ष आपलं देवाकडं होतं असं समजायचं. आणि घरच्यांची तर आठवण पण येत नव्हती, इतकं भारी पूजा बिजा चालायची. संध्याकाळी हरिपाठ राहायचा, कीर्तन राहायचं, जागरण राहायचं. तर इतकं भारी वाटायचं ना, तर असं वाटायचं आपण पूर्ण वेळ देवाला देतो इथं. तसं आपण घरी एवढा वेळ देऊ शकत नाही. घरी आपलं काही ना काही लक्ष राहतं. आता माझं म्हणजे माझ्यावरून मी सांगते, मी घरी ना हरिपाठाला जाते, आमचं महिला मंडळ हरिपाठाचं शेजारीचे ओपन प्लेसमध्ये जाते. तर अक्षरशः मी ते हरिपाठात जाते ना, तर मला घरून नुसतं पोरगं रडायचा आवाज जरी आला नाताचा, तरी माझं लक्ष घरी येतं, पांगतं. रस्त्याने जरी नातू खेळत असला का रस्त्याकडे लक्ष पांगतं माझं आलं का बाई हा रस्त्यावर खेळतोय, गाड्या येत्या, घोड्या येत्या, किंवा या गाई मुके जनावरं येत्या, गाई घोरे, तर त्याची भीती वाटते. म्हणजे आज सगळं लक्ष आपलं बाहेर पोरांकडं घराकडंच राहतं. तसं तिथं गेलं ना ते इतकं भारी वाटलं ना, तर घरचं म्हणजे विषयच नाही. घरचं काही डोक्यातच घेतलं नाही आम्ही 9 दिवस. खूप छान वाटलं. तर मस्त वाटतं बरं का. थोडं म्हणजे असं सत्संगामध्ये कार्यक्रम केला, काही केला तर तो अतिउत्तम म्हणजे अतिभारी वाटतं, मस्त वाटतं.
तर इतकं भारी त्या महाराजांनी पण इतकी काळजी घेतली आमचीवाली. ते महाराजांना तर मी ते इतकं मानते, म्हणजे इतकं त्यांचं का त्यांना जन्म देणारी आई आणि वडील हे किती धन्य असतील हो. अशा पुत्राला जन्म दिला त्यांनी, किती धन्य असतील हो. किती त्यांच्या स्मरणशक्ती हो देवाने दिलेली. त्यांनी म्हणजे ते महाराज इतके स्वतः कष्ट घेता हो, सगळ्यांचे स्वतः कष्ट घेत्या. एवढे कोणाला वाढायला नसलं तर वाढायला जातील, कोणाच्या ताटात काही नसलं तर तिथं द्यायला जातील, कोणाला ताट जेवायला नसलं तर ते ताट स्वतः आणून देतील. म्हणजे इतकं प्रत्येकाची सेवा करतात ते, प्रत्येकाची सेवा. कोणी म्हणजे कोणी काही म्हणलं ना महाराज आम्हाला हे नाही का, पळत जातील पळत, हो देतो देतो देतो. कधी कोणाला जाती येणार नाही, कधी किंवा कोणाला म्हणणार नाही का कधी. अहो लोकं पण इतके बावळट राहत्या, काही काही लोकं इतके म्हणजे त्यांना काही कळत नाही का महाराज जरी आपल्यापेक्षा वयाने लहान आहे पण त्यांना काहीतरी देवाने काहीतरी दिलेलं आहे त्यांच्याकडं ज्ञान, म्हणून ते आपल्याला ते ज्ञान देत आहे. तर आपण ते कसं घ्यायचं काय घ्यायचं ते अजिबात काही लोकांना कळत नाही हो. इतके त्रास देत्या काही लोक, इतके त्रास देत्या, लहान पोरावानी करत्या. उठा म्हटलं तर उठणार नाही. महिला मंडळ, महिला मंडळ तर एक नंबर येडं आहे हो बाया, एक नंबरचं येडं आहे महिला मंडळ. खूप खूप तिथं बघितलं मी 8 दिवस, ते महाराज बिचारे इतके इतके वैतागून जायचे महिला मंडळाला, पण महिला मंडळ काही केल्याने ऐकत नव्हतं महाराजांचं, अजिबात ऐकत नव्हतं बरं का. तर अजिबात महिला मंडळ ऐकत नव्हतं. महाराज जर उठा म्हटलं तर कधी महिला मंडळ उठत नव्हतं. महाराज जर बोलले बा सावकाश लाईनीशीर बसा जेवायला, तर कधीही महिला मंडळ ऐकत नव्हतं. तरीही येडी बाईची जात कधी सुधरल आणि कधी नाही हे काहीच समजत नाही. आज त्या महाराजांनी एवढा मोठा सप्ताह ठेवला, 500च्या पुढं बाई होती, 600 बाई असेल माझ्या अंदाजे, 500 तर असेलच, 500 बाई आरामशीर होती. 500 बाया जर तिथं तुम्ही तुळशी महापूजा करायला आल्या तर ती पूजा तुम्ही कशी करते, काय करते, ते महाराज काय सांगते, त्यांच्याकडे अजिबात लक्ष देत नव्हतं महिला मंडळ अजिबात. नुसतं ते मेंढ्या कशा मेंढ्या सुटल्या का सुटल्या आणि उठल्या का उठल्या असं ते महिला मंडळ करत होतं. अक्षरशः इतका जीव चिडायचा, पण आपण काय करणार आता. महाराज जर इतकं नम्रतेने इतकं प्रेमाने त्यांना सांगते, महाराज जर एक शब्द त्यांच्यावर रागवत नाही तर आपण काय बोलणार हो. आपला तडका राहता, आपल्याला नाही होत सण. पण ते जे महाराज आहे शेवटी त्यांनी वरती त्यांनी किती प्रेम दाखवलं का किती महिला मंडळांना गोडीत सांगितलं, पण त्यांच्या आत्म्याला किती दुःख होत असेल का बा हे काय महिला मंडळ आहे, कोणाचं ऐकत नाही, आपण काय सांगतो ते काय करतं, असं कसं महिला मंडळ आहे. त्यांचा आत्मा शेवटी दुखत असेल पण त्यांनी वर दाखवती नाही. त्या संत आहे ते, संत हे कधी त्यांची खूण दाखवते नाही. संताची खूण ही कोणाला कधीही ओळखू येणार नाही. पण ते काहींना काय वाटतं, नाही नाही काही त्या बाबाला काय समजतं, ते बाबा देतच आरोळे येड्यावानी, महिला मंडळ धकी त्याच्या त्यांच्या त्यांचंच. नका गागू म्हटलं ना महिला मंडळाला, जर म्हटलं ना गुपचीप बसा महिला मंडळ, आवाज करू नका, तरीही ते महिला मंडळ ऐकत नव्हतं. ते गागटच करायचं, ते गागटच करायचं ते महिला मंडळ. महिला मंडळाला जर ते बाबा बोलले ना का महिलांना उठा चला कीर्तनाला येऊन बसा, कीर्तनाचं शेड वेगळं होतं आणि आरामाचं शेड वेगळं होतं. तर तुम्हाला काय सांगावं, नक्की 5-5 6-6 वेळा ते बाबा पुकारायचे तरी महिला मंडळ कीर्तनाच्या शेडमध्ये येत नव्हतं. मग त्या का बाया म्हणा का, मग ते मेंढ्या बऱ्या ना, ते मेंढ्याला एवढंच बा रस्त्याने चालले तर खाली मान घालून चाला, तर त्यांना काही वन आलं काय आलं ते काही कळत नाही, ते फक्त खाली मान घालून चालत आहे. पण ह्या तर बाया आहे ना, यांना कळत नाही का हो? इतकं विचित्र वागत होते तिथं बाया, देवाच्या ठिकाणीसुद्धा त्यांना कळत नाही काही. कुशाल ते संताचं काहीच काहीच ऐकत नव्हते, काहीच ऐकत नव्हते. तर असं आहे, अन्नाचा कण आणि संताचा क्षण असा कधीही वाया घालू नये, कधी वाया घालू नये. संताचा एका शब्दामध्ये उठून उभं राहिलं पाहिजे हो. तर तशी महिला मंडळ उठतच नव्हतं हो. तरी त्या बाबांनी शेवट महिला मंडळाचं इतकं कौतुक केलं, इतकं कौतुक केलं, म्हणे महिला मंडळाने मला काहीच त्रास नाही दिला, खूप मला सहकार्य केलं, खूप मला मदत केली. तर असं महिला मंडळ आहे. ते महाराज खूप साधे भोळे बिचारे, त्यांना म्हणजे त्यांचे खूप असं त्यांनी एखाद्यात राहते स्मरणशक्ती तेवढी झोपवायची म्हणून ते झोपवता, पण एवढा त्याचा झोपवण्याचा एवढा पण हे पाहू अंत पाहू नये लोकांनी. तर खूप महिला मंडळ त्रास देतं ते महाराजांना, खूप महिला मंडळ त्रास देतं, अजिबात ऐकत नाही महिला मंडळ. तर खरंच मग ते काही काही लोक म्हणते ना, मेंढीची जात आणि बाईची जात सारखीच राहते. काही लोक काही हासिक मजाकमध्ये काही पण बोलून जाते. मग खरंच आहे ना हो, महिला मंडळाने ऐकायला पाहिजे. आपण कशासाठी गेलो, आपण 7 दिवस तिथं सप्त्यासाठी गेलो किंवा आपण 7 दिवस तिथं देवाचं काहीतरी देवदेव करायला गेलो, मग आपण समोरच्याचं ऐकायला पाहिजे, ते जसं सांगतील तसं करायला पाहिजे. पण महिला मंडळ असं करतच नव्हतं. खूप काही काही महिला मंडळ खूप विचित्र वागते हो, त्यांची ते सोडतच नाही. ती जे काय म्हणते ना खोड राहते माणसाला, ती खोड त्यांची सोडतच नाही, ते ती खोडीला औषधच नाही असं समजा तुम्ही. तर असं महिला मंडळ काय काही त्रास देतं. काय काय महिला मंडळ इतकं शहाणं, इतकं व्यवस्थित, आणि म्हणजे जे आताचं जे महिला मंडळ आहे ना, एका हिशोबाला मी तर म्हणते ते खूप चांगलं निघालं. आणि जे जुने लोक आहे ना ते त्यांचे राट सोडते नाही. ते जुने लोक नुसतं येड्यापणा, नुसतं नुसतं ते खेड्यातले लोक जसं घरात वागते तसंच बाहेर पण वागते ते महिला. तसं काही काही महिलांनी मस्त सहकार्य केलं बाबांना 7 दिवस. बाबांना कशाला हो, आपलाच सप्ताह होता, बाबांनी आपल्याकडून करून घेतला. बाबांनी उलटी आपल्याला जे येत नाही ते बाबांनी करून घेतलं आपल्याला. आपण काय पंढरपूरमध्ये गेलो असतो व 7 दिवस आणि 8 दिवस कोणाच्या भरोश्यावर राहिला असतो आपण एवढ्या महिला.
किंवा आपण या नुसतं महिलांनी काय कार्यक्रम केला असता, तर त्यांनी आपल्याकडून करून घेतला. त्यांनी आपली किती सोय ठेवली जेवणाची खावणाची. मग काही काही महिला मंडळांना म्हणजे बऱ्याच सगळ्याच महिलांनी स्वयंपाक बनवला तिथं. रोजच्या पोळ्या कराव्या लागायच्या, म्हणजे जवळजवळ दोन्ही टायमं मिळून एक एक पोत्याच्या पोळ्या लागायच्या. तर एवढ्या पोळ्या लाटायच्या सगळं महिला मंडळ तिथं. परत आज वेगळ्या गावचं, उद्या वेगळ्या गावचं, असे वेगवेगळ्या गावचे बाबांनी जसं पुकारलं तसं महिलांनी स्वयंपाक पण केला. पोळ्या बनवायला बाकीच्याला होता आचारी, पण पोळीसाठी आपल्याला महिलाच लागत आहे. मग ते पण बनवलं महिलांनी, सगळं केलं. पण ते करण्याचं काही म्हणजे काही महिलांनी केलं इमानदारीत, काही महिलांनी असंच केलं. पण ते करण्याचा उपयोग नाही होत ना हो महिलांनी. म्हणजे संतांनी जो क्षण सोडला शब्दाचा तो तर झेलायला पाहिजे होता का नाही? पण अजिबात महिला तो क्षण सोडती नाही. जागे नको महिलांना जर सांगितलं इकडं कचरा नका टाकू, महिला तिकडंच कचरा टाकतील. महिलांना जर सांगितलं इकडं पाणी नका सांडू, महिला तिकडं मुद्दाम जाऊन पाणी सांडवतील. म्हणजे असे विचित्र महिला राहत्या काही काही, खूप विचित्र राहत्या. त्यांना म्हणजे काही कळत नाही. त्यांना ती भावकी कशी राहते, भावकी बांधावर तशी भावकी ते कुठं पण गेल्या का तीच भावकी त्यांची चालू राहते. ती भावकी सोडायला नाहीच म्हणते महिला. देवाच्या ठिकाणी तरी भावकी करू नका, भावकी तुमची घरी ठेवा. तुमचे चार गावचे चार, 12 गावचे 12 लोक आलेले राहते परमार्थाला एकत्र, तर तिथं पण लोक भावकी करतात. तर असे विचित्र लोक राहते हो, काही काही खूप विचित्र लोक राहते. तर असं करायला नाही पाहिजे देवाच्या ठिकाणी तरी, किंवा ज्या महाराजांनी आपल्याला तिथपर्यंत नेलं त्यांची तरी किंमत ठेवायला पाहिजे, त्यांची तरी एवढं त्यांचा जीव तळतळायला नाही पाहिजे. अहो इतके तळतळून ते महाराज माईकवर पुकारायचे, महिलांनो असं नका करू, महिलांनो तसं नका करू, महिलांनो कीर्तन चालू होतं आहे तुम्ही इकडं या, तरीही बाया हलत नव्हत्या, तरी पण महिला मंडळ हलत नव्हतं हो. अक्षरशः ते महाराज असे बोलत नव्हते तोंडी, पण त्यांचा आत्मा किती दुखत असेल सांगा बरं. मध्ये का आपण जे सांगतोय ती एक महिला ऐकत नाही. महिला अशा जागच्याच बसत झोपून घेत्या, जागेवर खाऊन घेत्या आणि झोपून घेत्या, मग कीर्तन कोणी ऐकायचं सांगा बरं. तर असं त्रास देत्या. त्यांना वाटतं काही महाराज काय करणार आहे आपल्याला येऊन, पण अहो त्यांचा आत्मा किती दुखत असेल ते तर कळायला पाहिजे ना बायांना. त्यांचा आत्म्याचा विचार करा ना तुम्ही. संताची खूण कधी दिसते का कोणाला? कधीही दिसत नाही. तर असं काही आहे पंढरपूरमध्ये घडलं आहे, पण खूप मस्त वाटलं बरं का. तुळशी महापुराण केलं तिथं, पोथी बिती मस्त पोथी नाही वाचली पण पूजा केली. 7 दिवसाची पूजा झाली आमची मस्त. काही कोणाला त्रास नाही झाला, काही कोणाचं काही म्हणजे कोणाला काही झालं नाही. सुखरूप तिथं गेलो, सुखरूप घरी आलो आम्ही. तर असं काही हे झालं. बघा कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.